हॅलो, आज आपली ऑनलाईन शॉपिंग झालेली आहे भरपूर. होम डेकॉरसाठी काही काही आयटम्स मागवले आहेत, तर चला तर मग ओपन करून बघूया. पहिला मोठं ओपन करू. गार्डन टेंट आलाय, टेंट मुलींचा, जो मी तुम्हाला ओपन करून अरेंजमेंट करून दाखवते.
आणि हे जोडल्यानंतर असं काहीतरी आहे, क्वालिटी छान आहे.
मी डेकोरेशनसाठीच असंच काहीतरी मागवलेलं आहे. ओ वाव, हा लॅम्प मागवलाय मी, छान आहे ना. आणि त्याला कसं चालू करायचं, त्याच्याबरोबर रिमोट पण दिलेलं आहे.
आणि हे मी किचनमध्ये ठेवणार आहे, तर तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान क्वालिटी आहे.
हे पार्सल आहे, तर ओपन करूया. त्याच्यामध्ये आपण ते झाडं वगैरे ठेवणार आहोत.
आणि याच्यामध्ये चार पीस आहेत, तर दोन पीस मी बेडरूममध्ये लावलेले आहेत, खूप छान आहेत.
टिश्यू रोल जो किचन कट्ट्यावर आपल्याला वापरायचा आहे, कारण ते तेच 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 कापड फडकं घेऊन ना खूप हे झालंय. हे वीस आहेत काहीतरी ह्याच्या. नेक्स्ट पार्सल आपलं काय आहे, असा प्लेट दिलेली आहे आणि याच्यामध्येही कोणती ठेवायची आहे. आणि हे असं छान वाटतंय आणि याच्यामध्ये झाडं वगैरे ठेवू शकतो आपण.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.